रोज नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांना डब्यात काय द्यायचं हा प्रश्न आज आपण सोडवूया. एकदम झटपट आणि फटाफट बनणारा आपण नाश्ता बनवणार आहोत, जो भरपूर असा हेल्दी आहे, भरपूर भाज्यांनी भरलेला आहे आणि त्याचबरोबर झटपटही होतो, कलरफुलही दिसतो, त्याकरून मुलांना खूप आवडतं आणि मुलंही अगदी फटाफट संपवतात. आणि सकाळच्या नाश्त्याला अगदी झटपट बनवून तयार होणारा हा नाश्ता आहे. अगदी मस्त कलर येतो त्याला, भाज्यांमुळे खूप सुंदर आणि हेल्दी बनून तयार होतो. चला फटाफट बनवूया. तर सगळ्यात आधी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चांगलं चाळून घ्यायचं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यात फक्त अर्धी वाटी मी रवा टाकणार आहे. रव्याने काय होतं ना, आपलं जो नाश्ता आहे चांगलं हलकासा कुरकुरीत बनतं आणि त्याचबरोबर गव्हाच्या पिठाने थोडं सॉफ्टही राहतं पण कुरकुरीतही होतं. त्याचबरोबर चवीनुसार इथे मी मीठ टाकलंय आणि थोडीशी हळद, मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे टाकू शकता. इथे मी मसाल्याच्या ऐवजी चिली फ्लेक्स टाकलेले आहेत थोडेसे, हवं तर तुम्ही हिरव्या मिरच्याही टाकू शकता. एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, चांगला कुस्करून टाकायचा आहे, पचायलाही हलकं होतं त्याने. त्याचबरोबर थोडेसे तीळ, एक छोटा चमचाभर तीळ टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर जिरा पावडर आणि धना पावडर टाकलेले आहेत. अगदी मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लाल तिखटही ॲड करू शकता, पण मी इथे मुलांच्या डब्यासाठी बनवते म्हणून लाल तिखट थोडं अवॉइड केलंय. थोडीशी चिली फ्लेक्सच टाकलेली आहे तिखटपणासाठी. आता हे साधारण सुकं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर थोडं थोडं लागेल इतकं पाणी टाकून त्याचं आपण बॅटर करून घेऊया. अगदीच जास्त नाही, पण अगदी हलकं हलकं अर्धा ग्लास पाणी मी इथे टाकलेलं आहे आणि लागलंच तर आपण अजून नंतर पाणी टाकू, कारण आपण त्यात रवा टाकलेला आहे. रवा भरपूर असं पाणी शोषून घेतं. आता सध्या तरी हा एवढी कन्सिस्टन्सी पुरेशी आहे. आता ह्यात मी भाज्या ॲड करणार आहे. इथे आहे थोडीशी कांद्याची पात, थोडीशी कोबी चांगली स्वच्छ धुवून त्यात टाकायची आहे. त्याचबरोबर इथे मी अजून काही भाज्या टाकणार आहे. आता इथे मी घेतलंय थोडीशी शिमला मिरची, त्याचबरोबर एक छोटासा कांदा बारीक चिरलेला आहे, त्याचबरोबर किसलेला गाजर आणि किसलेला बीट. आता ह्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या अजून ॲड करू शकता किंवा ह्याच्यातली कोणती भाजी नसेल तर स्किपही करू शकता. आता त्याचबरोबर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे.
आणि त्याचबरोबर एक चमचाभर दही टाकायचं आहे. चांगलं ताजं फ्रेश दही आहे, अजिबात आंबट वगैरे घ्यायचं नाहीये, ताजं दही टाकायचं आहे. जर दही नसेल तर स्किपही करू शकता, पण दह्याने चांगला अजून सॉफ्टनेस येतो आपल्या नाश्त्याला आणि रव्याने कुरकुरीतपणा हलकासा येतो, म्हणजे टेक्स्चर ना खूप छान बॅलेन्स होतो. आता हे सगळ्या भाज्यांना पहिले आपण आधी मिक्स करून घेणार आहोत. पाण्याची क्वांटिटी आपल्याला लागेल तशी आपण थोडी ॲड करणार आहोत, कारण आता आपण भाज्या टाकलेल्या आहेत तर भाज्यांनाही आपलं थोडंफार पाणी सुटतं. आधी आपण मिक्स करून घेणार आहोत, त्याच्यानंतर पाण्याची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करणार आहोत लागेल तशी. आता बघू शकता थोडंफार मला थोडंसं अजून एक अर्धा कप मी पाणी टाकतेय आणि मिक्स करून घेते बॅटर. आता हा बॅटर जो आहे ना तुम्ही आदल्या दिवशी रात्रीही तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा अगदी झटपट सकाळीही बनवू शकता. सगळ्या भाज्या चिरून ठेवायच्या आहेत आणि सकाळी फक्त बॅटरमध्ये भाज्या टाकायच्या आहेत, बॅटर मिक्स करायचा आहे आणि फटाफट नाश्ता बनवून घ्यायचा आहे. किंवा हा असा बॅटर आपला तयार आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे, मस्त एकदम पातळही नाही की एकदम घट्टही नाही, छान अशी ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता हा बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा फटाफट तयार करू शकता. बघू शकता अगदी छान मस्त असं बनलेलं आहे. आता आपण ह्याची फटाफट नाश्ता बनवून घेऊया. तुम्ही ह्याला vegetable pancake सुद्धा बोलू शकता. मुलांना अगदी असे वेगवेगळी नावं सांगितली ना की अगदी झटपट खातात ते, त्यांना काही फरक पडत नाही की तुम्ही त्यात काय टाकले, फक्त नाव त्यांना जरा अट्रॅक्टिव्ह वाटलं ना की मुलं अगदी झटपट खातात. आता इथे मी पॅन घेतलेला आहे, पॅन छान गरम करून घेते. स्टीलचा पॅन असल्यामुळे थोडंसं अगदी मी पाणी मारून घेतलंय, म्हणजे ते थोडंफार नॉनस्टिक होतं. आता हलकंसं तेल ब्रश केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण बॅटर टाकणार आहोत. फक्त 2 पळीचा बॅटर मी टाकते. आता तुमचा जितका पॅन आहे तितकं तुम्ही साईज करू शकता किंवा ज्या आकाराचे तुम्हाला पॅनकेक्स करायचे आहेत त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. आता इथे मी माझ्या पॅनच्याच आकाराचा बनवतेय, अगदी छोटासा पॅन आहे माझा. ह्या पॅनमध्ये उत्तप्पे असे छान एकाच साईजचे किंवा जे ओरिजिनल पॅनकेक्स असतात, डोरा केक्स, हे सगळं खूप उत्तम बनतं. खूप सुंदर असं आहे. नॉनस्टिक नाही आहे, स्टील आहे, पण तरी अजिबात चिटकत नाही. आता हे जे पॅनकेक्स आहेत ते 5 मिनिटं आपण वाफवून घेऊया, कारण त्यात आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाचं पीठ शिजणं अत्यंत गरजेचं आहे. तर 5 मिनिटं एक वाफ आली ना की झाकण काढून 2 मिनिटं परत त्याला शेकवायचं आहे आणि नंतर मग पॅन साईड चेंज करायची आहे. मस्त असा कलर आलेला आहे, बघू शकता खूप सुंदर. आता दुसऱ्या बाजूनेही चांगलं पलटून घ्यायचं आहे. हे बघू शकता छान असं बीटाचाही कलर अत्यंत सुंदर आलेला आहे. ह्यात आपण एक्स्ट्रा काही मसाले वगैरे घातलेले नाहीयेत. हवं तर तुम्ही मिरच्या बारीक चिरून टाकू शकता तिखटपणासाठी, पण मी हे अजिबात तिखट केलेले नाहीयेत. अगदी छान सुंदर असे पॅनकेक्स आपले vegetable pancakes तयार झालेले आहेत. खूप सुंदर कलर आलेला आहे. असेच आपण आता सगळे पॅनकेक्स तयार करून घेणार आहोत. अत्यंत सुंदर आणि झटपट बनून तयार होतात, जास्त काही लागत नाही. फक्त भाज्या ज्या आहेत त्या आदल्या दिवशी आपण प्रिपेअर करून ठेवायच्या आहेत, म्हणजे सकाळच्या नाश्त्याला अगदी फटाफट बनून तयार होतं. ह्याचसोबत तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीची चटणी किंवा केचप बरोबर हे सर्व करू शकता. डब्याला द्यायलाही अत्यंत उत्कृष्ट आहे. मुलं भाज्या अशा खात नाहीत, पण हे असं काही वेगळ्या प्रकारे दिल्या, बारीक चिरून दिल्या किंवा किसून दिल्या ना की ते तोंडालाही लागत नाही, मग मुलं अगदी झटपट खाऊनही टाकतात. आता हे छान आपण सगळे पॅनकेक्स जे आहेत ना तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता खूप सुंदर असे आपले पॅनकेक्स तयार झालेले आहेत. आता आपण टिफिनला भरायला तयार आहोत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह.